Hi guys.
Hi guys.
तर आम्ही आज खूप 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 खुश आहोत.
खुश आहे.
पहिल्यांदा तुमचं सगळ्यांचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे.
हाय.
तुम्ही आम्हाला खूप प्रेम दिलं आणि तुमच्या आशीर्वादानं, स्वामी समर्थांच्या आशीर्वादानं आणि साईबाबाच्या आशीर्वादानं, बाळूमामाच्या आशीर्वादानं आमचा channel monetize झालेला आहे.
हां. त्याच्या आणि monetize झाला.
या नाचो. तर सांगायचं एवढंच की तब्बल 3 वर्षानंतर, हां, 3 वर्षानंतर आमचं channel monetize झालं. तर त्याच्यामध्ये पण खूप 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 म्हणजे अनुभव आले, म्हणजे खूप असा वेळ गेला आमचा, तर ती सांगणार आहे. तर पहिल्यांदा मी 2022मध्ये चॅनल चालू केला. तर त्याला काय झालं, 2022मध्ये चॅनल चालू केल्यानंतर खूप असं उत्साहाने एकदम रात्र रात्रभर जागून मी सगळे चॅनलच्या सेटिंग केल्या, सगळं केलं. थंबनेल कसं बनवायचं, व्हिडिओ म्हणजे हे कसं करायचं, काय ते एडिट कसा करायचा, हे सगळं सगळं मी शिकले.
एडिट कसा करायचा? हां.
रात्र रात्रभर जागायचे, कारण आमच्याकडे एकच फोन होता छोटा.
हां. हां.
तर हे जायचे कामाला घेऊन तो फोन. मग हे आले की मी रात्रीचे 1-1 2-2 वाजेपर्यंत ते सेटिंग्स बघायचे, वेगवेगळे व्हिडिओ बघायचे, टेक चॅनलचे व्हिडिओ बघायचे. त्याच्यातून मग मी ते शिकले की कसं चॅनल ओपन करायचं, व्हिडिओ कसा एडिट करायचा, डाउनलोड करून टाकायचा कसा, टाकल्यानंतर सेटिंग्स काय असतात, परत त्याचे थंबनेल कसं बनवायचं, सगळं सगळं शिकली. त्याच्यासाठी माझे 2 महिने गेले. रात्र रात्रभर मी झोपायची नाही. आणि पुन्हा असं झालं की आम्हाला ती रूम सोडावी लागली. दुसरीकडे गेलो राहायला, तर तिथं काय झालं, तिथं लाईटच नव्हती, लाईटच नव्हती, म्हणजे ती पूर्ण अंधारच होता रूममध्ये.
तिथं व्हिडिओज बनवाय येत नव्हते. पूर्ण अंधाराच होता.
त्यामुळे तिथं एवढा इंटरेस्ट गेला, तिथं आमचे 1.5 वर्ष वाया गेले. तुम्ही आता जरी माझ्या चॅनलला जाऊन चेक केला ना, तर माझा एक एक व्हिडिओ 7-8 महिन्यानंतर एक व्हिडिओ पडलेला आहे. त्यामुळं इंटरेस्टच नव्हता राहिला की अंधारात व्हिडिओ शूट व्हायचं नाही, काय नाही पूर्ण. आणि व्ह्यूज पण एवढे येत नव्हते, त्यामुळं मग सोडूनच दिलं. पुन्हा परत तिथली रूम 1.5 वर्षानंतर चेंज करून ह्या नवीन फ्लॅटमध्ये आलो. इथं जरा असं आधीमध्ये आधीमध्ये टाकायची व्हिडिओ, पण मला माहीत पण नव्हतं की माझा वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे. हे जास्त यूट्यूब YT studio खोलून मी कधी बघितलंच नाही की माझं बाबानं क्रायटेरिया सगळा कंप्लीट झालेला आहे. 1000 सबस्क्रायबर तर माझे 4 महिन्यातच कंप्लीट झाले, पण व्हिडिओज मी कधी टाकले नाही, त्यामुळे जास्त वाढलेच नाही. आणि अचानकच असा मेल चेक केला, असं मेल एक OTPसाठी मेल चेक करत होती, तेव्हा मला मेल दिसला यूट्यूबचा की चॅनलसाठी तुम्ही मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करू शकता, असा मेल होता. मग तो मी मॉनिटायझेशन अप्लाय केल्यानंतर आम्ही ते गुगल ॲडसेन्स पिन घेऊन आलो, ते केलं. त्याचा पण मी शूट करून ठेवलं आहे ब्लॉगमध्ये, तो पण मी टाकणार आहे. पण आज असं वाटलं की पटकन एक्साइटमेंट, channel monetize झाला, पण पटकन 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 व्हिडिओ बनवू म्हणून पटकन यांना जेवण पण करू दिलं नाही, पण दिवशी बसवलं, म्हणलं चला आपण सांगूया सगळ्यांना की आपला channel monetize झाला. तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आमचा channel monetize झाला. पण मी एवढं केलं की मी एका मागोमागे एक किंवा असं सलग व्हिडिओ कधीच टाकले नाही. 2 महिन्याचा गॅप, 4 महिन्याचा गॅप, 6 महिन्याचा गॅप असे मी व्हिडिओ टाकत गेले. तर इथून पुढे असं होणार नाही, मी डेली ब्लॉग टाकणार, डेली ब्लॉगिंग माझं दाखवणार, रुटीन दाखवणार. आणि मला खूप आश्चर्य वाटलं की अरे माझं चॅनल मॉनिटायझेशनला आला तरी मला माहीत नाही, मी बघितलंच नाही ओपन. कारण ज्या मोबाईलमध्ये आमचा हा चॅनल आहे ना, तो मोबाईल ह्यांच्याकडे असतो आणि ह्यांचा फोन मी जास्त कधी घेतच नाही, कधी यूज पण करत नाही. आणि अचानक OTPसाठी मी चेक केला मेल, तर यूट्यूबचा मेल होता त्याच्यामध्ये. त्यामुळे आमचा चॅनल आज मॉनिटाईज झाला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने. तुमचा आशीर्वाद असाच राहू द्या.
खूप खूप. हां.
आणि आता इथून पुढं नेहमी माझे व्हिडिओ येतील, तर खूप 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 आम्ही खुश आहोत. एवढं भारी वाटते. आता आम्ही पण पैसे कमवणार. <laughs> अहो मला काहीतरी मीच बोलती.
पैसे कमवणार, भरपूर पैसे कमवणार.
हे असे असे की ऑन कॅमेरा बोला येत नाही आणि ऑफ कॅमेरा असे बोलणार नाही.
हां. हां.
बोला.
काय का समध्यांचे खूप खूप आभार आहेत. समध्यांनी सपोर्ट केला, आमचा मॉनिटाईज चॅनल झाला.
हां, तर thank you, thank you so much.
धन्यवाद.
माझे डेली ब्लॉग येत राहतील. आणि channel monetize झाला, एवढी खुशी झाली, एवढी खुशी. तर फर्स्ट पेमेंट जेव्हा येईल तेव्हा पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि असंच तुमचं प्रेम राहू द्या. आणि जरी कुणाचा नवीन चॅनल असेल तर त्यांना मी एक सांगेन की रेग्युलर व्हिडिओ टाकायचे, डेली ब्लॉग टाका, शॉर्ट्स व्हिडिओ टाका, पण डेली टाकायचे. माझं खूप चुकलं की मी ना एवढा लॉंग गॅप घेतला, 1.5 वर्षाचा, परत 6 महिन्याचा, 4 महिन्याचा, मग असे माझे गॅप राहिले व्हिडिओमध्ये. तर इथून पुढं असं नाही करणार मी, आता डेली व्हिडिओ टाकणार. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आम्ही जेवतो, खूप भूक लागली. मला फक्त एवढं सांगायचं होतं की माझा channel monetize झाला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं. Thank you, thank you so much, thank you universe, आणि खूप खूप thank you. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय बाय. ब्लॉग बघत राहा. Bye bye.